प्रभाग क्रमांक बावीस येथील छोटी व मोठी इराणा वस्ती, गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर दोन व रेवणसिद्धेश्वर झोपडपट्टी परिसर आणि इतर भागातील सार्वजनिक स्वच्छतागृह तसंच लाईट वीज वितरण व्यवस्था तसेच रस्त्यावरील खड्डे यामुळे या भागातील लोकांचे आरोग्य व तेथील वातावरणाचा त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. स्वच्छता व्यवस्थेबाबत नागरिकांना शौचालयासाठी सार्वजनिक मैदानाचा वापर तसंच रेल्वे रूळ परिसराचा सहारा घ्यावा लागत आहे. त्यामुळे या भागामध्ये अपघात होण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये लहान मुले असून काही वरिष्ठ नागरिक हे आजारी पडले आहेत. प्रभाग क्रमांक बावीसमधील ड्रेनेज लाईन खराब झाली असून तेथील घरामध्ये वारंवार पाणी शिरत आहे. ही बाब ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांना समजताच त्यांनी या ठिकाणी त्वरित भेट देऊन त्या भागाची पाहणी केली. तसंच झोन अधिकारी अनिल चराटे यांच्याशी याबाबत चर्चा करून येथील व्यवस्था त्वरित पूर्ण करावी असं त्यांनी त्यांना पत्र दिलं आहे.
नाव महानंदा जावीर.
एक मिनिट.
आम आमच्या घरात पाणी शिरलं, लहान लहान लेकरं आहे, ते आम्हाला काय नाल्याचं सोय करून दिलं नाही, ते काय नाही.
हम्म, हम्म,
आणि इथं रेवणसिद्धेश्वरच्या पा मंदिरच्या पाठीमागं आम्ही राहतो, गरिबी हटावं.
हाँ हाँ
एवढंच आमचं म्हणणं आहे की एवढं नाला स्वच्छ करून द्या आणि पाणी प्यायचं पाणी घाण व्हायला यायला लागलंय, ते स्वच्छ पाणी टायमावर सोडावं आम्हाला एवढं.
हाँ
तो पानी का त्रास है हमारे को, नल को पानी पण टाइम पे आता नहीं हमारे को। हमारे को टाइम में पानी आने होना, अभी दो महीने हो गया पानी को त्रास हो रहा हमारे को।
कितने दिन हुआ? कितने दिन हुआ? कितने बजे आता पानी?
अगर आया तो रात में आठ बजे आता, नहीं तो सुबह में अभी दो दो पानी सुबह में छोड़े से।
हाँ क्या फिर लाइट का प्रॉब्लम क्या है?
हाँ, लाइट का काम होने का है हमारे को, दो, दो तीन होने का।
कितना वो आ, हुआ अब है उसको क्या हुआ?
ते करंट आलंय,
अभी वो लाइट का हमारे को आगे सरका के लेने का, छोटे छोटे बच्चे खेलते हैं हमारे ऊपर, करंट अगर बैठा तो नीचे भी दूसरे के बच्चे आते खेलने को, दूसरे के बच्चों को कुछ तो धोखा हुआ तो हमारे ऊपर आने वाला।
हाँ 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 वो
हमारे को थोड़ा लाइट के खंबे का सरका के दो हमारे को।
हम्म, ठीक, बारिश में क्या होता?
पाणी येत
बारिश में सबके घर में पानी घुसता, पाइप का आता, सब
हाँ
ये आपने ये आपने कंप्लेंट कहाँ पे किसी पूछा नहीं क्या फिर?
गटर का पानी घुसता सबके घर में। हम करे दो तीन जनों को, सिर्फ इधर पांच या छह लोगों को जो माल आए सोए, सब पूरी गली में किसको अनाज पानी कुछ राशन दिए नहीं
कोणच आलं नाही.
नाही आलं नाही.
भर के, पांच या छह
कोई आया था क्या?
पंचनामा पंचनामा झालाय, पैसे आले नाही.
लोगों को दिया, वो भी कैसे लोगों को दिया जो उन्होंने सत्ता करते हैं उन्होंने करके लिए सो उनका, दूसरे का नहीं करे अपनी गली का।
प्रभाग बावीस छोटी इराण वस्ती रामोडी गोडाऊन समोर अत्यंत लोकांचा हाल अपेक्षा चालू आहे. त्या भागात मी प्रत्यक्ष पाहणी गेलो पाहणी करण्यात गेलो असतो तिथलं स्वच्छतागृह गेले चार ते पाच वर्षे सध्या बंद आहे. स्वच्छतागृह बंद असल्यामुळं तिथले आपले माता बहिणी रस्त्यावर तिथं रस्त्याच्या कड्याला, रस्त्यावर आणि ते रेल्वे ब्रिजकडं स्वच्छतागृहाला जातात, तिथं लोकांचा हाल अपेक्षा. हे गोष्ट आयुक्तांनी विचारात घेऊन आमचे धनराज चांदोलकर यांनी पाठपुरावा केले असता, आयुक्तांना फोन केले असता आयुक्त तिथे घटनास्थळी आले. घटनास्थळी येऊन स्वच्छतागृह तिथं ड्रेनेजचं समस्या बघून तात्काळ मी चार दिवसात मी ते बनवून देतो म्हणून असं नागरिकांना आव-, आश्वासन दिले. त्या संदर्भात मी अधिकारीला संपर्क साधून तिथं आम्ही ग-, घनकचरा अधिकारी चराटे साहेबाला, पानगल साहेबाला भेटून सविस्तर आम्ही ओम साहेब महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून प्रभाग बावीसमध्ये जेवढं स्वच्छतागृह आहे त्वरित ते दुरुस्ती करून, अ, ते वापरात आणावे. रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसरात पण स्वच्छतागृह बंद आहे. असे अनेक भागात स्वच्छता, त्या भागात कमीत कमी तीस ते चाळीस स्वच्छतागृह आहे, टोटली ते नादुरुस्त आहे. तिथं काय निधी उपलब्ध करून त्वरित ते स्वच्छतागृह चालू करावे. मी ओमसाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून निवेदन दिलो. सा-, साहेब बिन सकारात्मक, सकारात्मक आम्हाला आश्वासन दिले, येणाऱ्या दोन चार दिवसात, आठ दिवसात तुम्हाला स्वच्छतागृह आणि त्वरित त्या ड्रेनेजचे जे चॉकअप आहे ते आम्ही, अ, सगळे सांगून ते आम्हाला दुरुस्ती करून देतो म्हणजे. तसेच त्या भागात लाईटीचीही समस्या आहे, काही, अ, स्वच्छता लाईटी, लाईट काही प्राथमिक समस्या आहे तेही, अ, आम्ही, आम्ही सांगितले असता अधिकारी वर्ग आपणाला सकारात्मक आश्वासन देऊन येणाऱ्या आठ ते दहा दिवसात करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.